नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना आणि सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला संशयास्पद मृत्यू याच्या निषेधार्थ आज दिनांक 18/12/2024 रोजी दिग्रस येथे निषेध मोर्चा काढण्यात आला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चा शिवाजीनगर, भाजी मार्केट, शंकर टॉकीज मार्ग जात मानोरा चौक, शिवाजी चौकातून संपूर्ण मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचला व तेथे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात दिग्रस शहरातील व परिसरातील हजारो आंबेडकरी अनुयायी व संविधानप्रेमी उपस्थित झाले होते.
अरे निकलो बाहर मकानों से, अरे निकलो बाहर मकानों से, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा. जय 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 भीम. जय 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 भीम. भारतीय संविधानाचा.
अमर रहे, अमर रहे.
संविधान विरोधी,
जय शिवाजी.
संविधान विरोधी. संविधान के सम्मान में भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती तोडण्यात आली आणि त्याला नाव देण्यात आलं माथे फिरू. ज्या ज्या वेळेस या देशात बाबासाहेबांची विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची विटंबना होते, त्या त्यावेळेस त्या माथे फिरूला माथे फिरू किंवा पागल असं संबोधले जाते. परंतु त्या माथे फिरूला कुठं घाव घालायचा, कोणाची मोडतोड करायची हे कसं माहीत होते. आणि म्हणून आम्हाला माहीत आहे, आत्ताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुख्यमंत्री भाजपाचे झाले आणि इथं दंगल झाली. परभणीला जी दंगल झाली, त्या दंगलमध्ये त्या सोपान पवारला पकडलं, ज्यानं संविधानाची प्रतिकृती तोडली त्या सोपान पवार नावाच्या माणसाला पकडलं. त्याला आंबेडकरी जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असते तसा चोप दिला, पण मरू दिला नाही. आम्ही संविधान प्रेमी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला मरू दिलं नाही. परंतु नंतर शासनाच्या गुप्त आदेशानुसार आमच्या घराघरात जाऊन आमच्या बायांना, आमच्या कार्यकर्त्यांना मारण्यात आलं कोविड ऑपरेशनच्या नावाखाली. आणि त्याचा व्हिडिओ घेत होता LLB third इयरचा वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा व्हिडिओ घेत असताना पोलिसांनी बघितलं आणि दिनांक 12 रोजी त्याला घरातून उचललं आणि त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, आपण बघितलं असं सोशल मीडियावर. आणि नंतर तो मरते की काय म्हणून त्याला ताबडतोब न्यायालयात रवानगी केली आणि दिनांक 16ला त्याचा मृत्यू झाला. न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला. गावभर, सर्व महाराष्ट्रभर वार्ता पसरली आणि मग 16 तारखेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याबद्दल सर्व महाराष्ट्र पेटून उठला आणि त्यामध्ये आमचा एक भीमसैनिक विजयराव वाकोडे यांना ते वेदना सहन झाले नाहीत. लोकांच्या घराघरात घुसून आया बहिणींना मारलं. ते कलेक्टरला सांगताना त्यांचा व्हिडिओ आहे, SPला सांगताना व्हिडिओ आहे की कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, आमच्या बायाला मारणं थांबवा. आणि त्याच्यातच त्यांचा हृदयविकाराचा झटका आला आणि विजय वाकोडे त्याच्यात वारले. बंधूंनो, अतिशय खेदजनक ही बाब आहे. आम्हाला माहीत आहे की हे शासन बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या जीवावर उठलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जे 71 वर्षापासून या भारताला एक संघ बांधून ठेवत आहे, हे यांना पटून नाही राहिलं आहे. आणि तेव्हापासून त्यांनी आमच्या आंबेडकरी समाजाला टार्गेट केलेलं आहे. एक एकाला, एक एका कार्यकर्त्याला घरातून खेचून मारून टाकण्याचं काम या भ्रष्ट शासनानं सुरू केलेलं आहे. साधी चौकशी, मुख्यमंत्री त्याच्यावर बोलायला तयार नाही. संसदेमध्ये आमदारांनी आवाज उचलला, खासदारांनी संसदेमध्ये आवाज उचलला, पण एक शब्द बोलायला तयार नाही. म्हणून आम्ही या शासनाचा जाहीर निषेध करतो. या शासनाला आता आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की आता रस्त्यावरची लढाई नाही. बंधूंनो, आपण असे मोर्चे गिरचे काढण्यासाठी एकत्र येतो. आपण इलेक्शनच्या वेळेस कुठं मरतो याचं आपल्याला भान नसते. आपण आपले पाय रोवण्यासाठी आपले प्रतिनिधी नेमा. अरे, नगरपालिकेपासून संसदेपर्यंत आपले माणसं जाऊ द्या. चापलुसी लोक आपल्या कामी नाही, पाय चाटणारे लोक आपल्या कामी नाहीत. खुंखार एक माणूस जाऊ द्या, एक उत्तर प्रदेशातला नगिना मधला माणूस येते, चंद्रशेखर आझाद नावाचा माणूस, आणि संपूर्ण भारताला हलवून सोडते. आणि आपण महाराष्ट्राचं जिथं वारसा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, छत्रपती शिवाजी राजांचं हे राज्य आहे, महात्मा फुलेंचं राज्य आहे, इथं मात्र आपण कमी पडत आहोत, आपल्या गटातटांना कमी पडत आहोत. विचार करा, मागचे दिवस पुढे येणार आहेत. तुमच्या घराघरात घुसून हे सरकार तुम्हाला मारणार आहेत. पहिल्यांदा या शासनाचं टार्गेट होतं मुस्लिम, आता तुम्ही आहात टार्गेट. मुसलमान काय दोन चार बंदुका दाखवले का घरात जातात, परंतु हे वैचारिक जे आंबेडकरी समाज आहे हे सर्वात जास्त खतरनाक आहे असं त्यांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आता जीवाला जास्त धोका आहे आणि त्याचा एकच पर्याय आहे, तुम्ही तुमचे प्रतिनिधी नेमा. तुमचे प्रतिनिधी संसदेत असल्याशिवाय तुमचं काही बरं वाईट होत नाही. आणि असे किती रस्त्यावरचे आपण मोर्चे काढले तर यांच्या कानात काही जात नाही. शासन शासनाचं काम करते. आज तुमचं तहसीलदार निवेदन घेईल. आपण हे निवेदन प्रधानमंत्रीला लिहिलंय, मुख्यमंत्र्याला लिहिलंय, जाणार कुठे आहे? मुख्यमंत्र्यापाशीच. ज्यानं जे अत्याचार केला त्याच्याच पाशी हे निवेदन जाणार आहे आणि ते जाते की नाही त्याचाही आपल्याला माहिती नाही. आणि म्हणून तुम्ही सतर्क राहणं महत्वाचं आहे. आपसातले मतभेद विसरा, तुमचे प्रतिनिधी नेमा आणि एक संघ राहा. येणारा काळ आंबेडकरी समाजासाठी अतिशय खराब आहे. इथं जे या आजच्या मोर्चामध्ये दिग्रस शहरातील सर्व व्यापारी लोकांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. इथं सर्व जाती धर्म पंथाचे लोक इथं सहभागी झाले. माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, माजी नगराध्यक्ष माननीय नूरखा लाला, माननीय रुस्तमभाई पप्पूवाले, राजा चव्हाण, अक्रमभाई, अजिंक्य म्हात्रे, भारतभाऊ पाटील यांनी हिरारीने याच्यात भाग घेतला. केतन रत्न पारखी या सर्वांचा आभार मानतो. बंधूंनो, काही लोक आपल्या संविधानाला मानणारेही आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सर्वालाच आपलं समजसाल. आता यापुढे आपल्याला एक संघ राहून मोर्चामध्ये तुम्ही सर्व बंधू भगिनींनी जे हिरारीला भाग घेतला त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.